नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फुगाबाही शिवणार आहोत. फुगाबाही किंवा आपण याला गोपीबाही पण म्हणतो. तर बघा, मी याचेवाले काठ काढून घेतलेले आहे साडीतले, तर ते दोन्ही बाईला कमी पडत होते म्हणून मी साईडनी जे आपल्या फिटिंगला जाते तिथं मी अस्तर लावून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पॅक करून घेतलेलं आहे, कारण ते पुरत नव्हते दंडाला. तर बघा, इथं मी हे कापड घेतलेलं आहे जे आपल्याला बाई बनवायची आहे त्याच्यासाठी. तर बघा, मी इथं जॉईन देऊन घेतलेलं आहे, थोडं कमी पडत होतं म्हणून म्हणून मी मध्यभागी जॉईन देऊन घेतलेला आहे. तर बघा, याचीवाली उंची आहे चार चार इंच आहे आणि जीवाली लांबी भरपूर आहे. तुमच्याकडं कमी कपडा असला तर तुम्ही कपडा पण कमी वापरू शकता. आणि इथं घेतलेली आहे बाही, जी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी. तर बघा, इथं आहे हे साडेतीन, तर हे साडेतीनची बाही आहे आणि हे आहे चारचं. तर हे बघा, तर हे फुगा पाडून थोडंफार कमी जास्त होतं, कारण जेव्हा आपण हे माप याच्यावरून टाकतो त्यावेळेस मग हे कमी होतं. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर याचा आपल्याला मध्यातून आपल्याला याला चुन्या पाडीत चालायचं आहे, एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा या पद्धतीने. तर बघा, आता आपल्याला अशा चुन्या चुन्या टाकीत चालायचं आहे, हे म्हणजे मध्ये दबून जाईन असं या पद्धतीने. तर आपण अशा चुन्या टाकीत चालूया या अशा पद्धतीने. तर बघा, अशा या साईडने आपण आता ह्या प्लेटी अशा पाडून घेतलेल्या आहे. तर आता ह्या साईडच्या पण आपल्याला तशाच टाकून घ्यायच्या आहे. या अशाच या साईडला आहे त्या साईडला आपल्याला अशा टाकीत घ्यायच्या आहे आणि पॅक करीत चालायचं आहे. तर चला आता इकडच्या साईडने आपण अशा चुन्या पॅक करून घेऊया.
तर बघा याच्या इकून बी प्लेटी पाडून घेतल्या, इकून पण प्लेट पाडून घेतलेल्या आहे. आपल्याला याचा मध्य घ्यायचा आहे, ज्या इथून आपण अशा प्लेटी बनवून घेतलेल्या आहे. हे बघा या पद्धतीने अशा, आणि हे बघा इथं मध्य आलेला आहे आपल्याला. तर तिथून आपल्याला आता ही बाही ठेवून घ्यायची आहे मध्यातूनच. तर बघा ही अशी, आणि आपल्याला पाठीमागचा भागच घ्यायचा आहे, फक्त समोरचा भाग नाही घ्यायचा आहे, कारण ही फुग्याची आहे त्याच्यामुळे आपल्याला पुढचा समोरचा भाग घ्यायचा नाही, फक्त जो पाठीमागचा मोठा भाग घ्यायचा आहे तोच घ्यायचा आहे आपल्याला. हा समोरचा हा हा नाही कापायचा आहे, फक्त ह्योच कापून घ्यायचा आहे. तर बघा आता असं मध्यातून ठेवून आपण अशी मार्किंग करून घेऊया दोन्ही साईडनी आणि पॅक करून घेऊया. तर बघा मी इथं एक पेपर घेतलेला आहे, तर आपण याच्यावर दोन बाही काढून घेऊया पेपरवरती या, म्हणजे एकाच भागाच्या. तर बघा या पद्धतीने अशी आपण ही बाही ठेवून घेऊया आणि ही अशी कट करून घेऊया, म्हणजे हे आपल्याला समोरचं समोरचा भाग लागत नाही म्हणून असं सोपं जाईल आपल्याला. तर बघा या पद्धतीने आता बघा या दोन झाल्या, आपण ही मधून कट करून घेऊया. तर बघा या दोन करून घेतलेल्या आहे. तर बघा आता काही नाही, आता आपण असं ठेवून हे मध्यातून ठेवून आपण हे असं याला पॅक करून घेऊया. याच्या आधी आपण जे आपण काट काढून घेतलेले होते ते काट आधी आपण याच्यावरून जोडून घेऊया. तर बघा हे काट लावायच्या आधी आपल्याला याचा पण मध्य घ्यायचा आहे, म्हणजे हे साईडचं आहे जे जे फिटिंगमध्ये जाईल मग. तर बघा मी इथं मध्य घेतलेला आहे आणि याचा पण मध्य घेतलेला आहे. या मध्यातून आपल्याला अशी ही जोडून घ्यायची आहे या पद्धतीने, खालून जोडून घ्यायची अशी उलटी. तर बघा आता आपण अशी कडाने अशी जोडून घेऊया. तर बघा आता अशी टीप मारून घेतलेली आहे आपण सरळ. तर आता आपल्याला याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची आहे, या पद्धतीने अशी दाब टीप देऊन घेऊया आता आपण याच्यावरती. तर हे बघा अशी आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे पूर्ण कडापर्यंत. तर बघा कडापर्यंत टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने अशी दाब टीप. तर आता आपल्याला हे असं मुडपून याच्यावरती असं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने, असं जी टीप आपण इथं मारलेली आहे हे बघा इथं, आणि अशी याच्यावरती आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे कडापर्यंत ही अशी. तर चला आता ही टीप मारून घेऊया.
तर बघा आता कडापर्यंत टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला ही याच्यावर ठेवून अशी इथून जे हे आहे आपण हे समोरचं लावलेलं आहे काठ तिथून सोडून आपल्याला इकडं असं ठेवून घ्यायचं आहे आणि हे असं पॅक करून घ्यायचं आहे मध्यातून. तर आता आपण हे असं पॅक करून घेऊया, उरलेलं कापड कट करून घेऊया. तर बघा याचा आता आता मध्य घेतलेला आहे आणि याचा पण मध्य घेतलेला आहे. आता आपण असं ठेवून याला पिना पिना लावून घेऊया या पद्धतीने. तर बघा पिना लावून घेतलेला आहे. तर आता आपण हे पॅक करून घेऊया. तर या बघा असं पॅक केल्याच्या नंतर आता आपण हे कापड कट करून घेऊया आणि पिना काढून घेऊया. तर बघा मी उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे वरचा जो पेपर आहे बाहीचा तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा मी पेपर काढून घेतलेला आहे. या पद्धतीने आपली अशी बाही तयार झालेली आहे. तर बघा आणि मी दुसरी पण तयार करून घेतलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तर बघा जो जॉईंट आहे तो पण आपला जॉईंट असा दिसत नाही, काही नाही. तर बघा एकदम सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आपली बाही तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला आता ही ब्लाऊजला फिटिंग करून दाखवते. तर बघा मी बाही जोडून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा याच्या पण सुन्या इकून आलेल्या आहे आणि याच्या पण इकडच्या साईडने अशा आलेल्या आहे, या साईडला पुढच्या साईडला. तर बघा दोन्ही पण बाही मी फिटिंग करून घेतलेली आहे. तर बघा एकदम छान असा आपला फुगा फुगा पडलेला आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर तुम्हाला बाही डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.